परिवर्तनाचा गर्भ या माझ्या कविता संग्रहातील ही माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे माझी कन्या. माझी कन्या हिरकणी. माझी कन्या हिरकणी प्रकाशिते दोन्ही घरं. माझी कन्या हिरकणी प्रकाशिते दोन्ही घरं. तथागत बुद्ध म्हणे कुटुंबाची ती आधार. तथागत बुद्ध म्हणे कुटुंबाची ती आधार. निसर्गाची ती देणगी तिचा सहवास गोड. निसर्गाची ती देणगी तिचा सहवास गोड. जपावे सर्वांनी तिला तळ हातावर फोड. जपावे सर्वांनी तिला तळ हातावरचा फोड. संपत्तीत हक्क तिचा, संपत्तीत हक्क तिचा आहेच ती मुलापरी. संपत्तीत हक्क तिचा आहेच ती मुलापरी. हर क्षेत्रात प्रख्यात घेते उंचच भरारी. हर क्षेत्रात ती प्रख्यात घेतेच उंच भरारी. वाढविते कुळ छान, वाढविते कुळ छान, व्यापते स्वकर्तृत्वान. वाढविते कुळ छान, व्यापते तव कर्तृत्वान. लेक असते साऱ्यांची मुलाहुनी गुणवान. लेक असते साऱ्यांची मुलाहुनी गुणवान. तिच्या मनी दया माया, तिच्या मनी दया माया एक तरी असो कन्या. तिच्या मनी दया माया एक तरी असो कन्या. मुलीचे ते बहुश्रम, मुलीचे ते बहुश्रम जात नाही कधी वाया. मुलीचे ते बहुश्रम जात नाही कधी वाया, जात नाही कधी वाया. माझी कन्या हिरकणी, माझी कन्या हिरकणी प्रकाशते दोन्ही घर. तथागत बुद्ध म्हणे कुटुंबाचा ती आधार. तथागत बुद्ध म्हणे कुटुंबाचा ती आधार. कुटुंबाचा ती आधार, कुटुंबाचा ती आधार.